पर्वतरांगेत असणारा बीड जिल्ह्यातील कासारी बोडका या गावी पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेब यांच्या विचारधारेवर हे गाव चालत असून लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या खास विश्वास म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर ज्यांच्याकडे पाहिजे ते स्वर्गीय महादेवांना बडे, कारण त्यांनी लोकनेत्या पंकजाताईजी मुंडे यांच्या माध्यमातून या गावचा विकास करून दाखवलेला आहे आणि विकासाची गंगा त्यांचे सुपुत्र सन्माननीय दौलतभाऊ बडे यांच्या माध्यमातून त्यांना सरपंचपदी बहाल केले व या गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी बोडका येथील सुधारण्यासाठी आणि ही महाराष्ट्राची आणि बीड जिल्ह्यातील नावलौकिक नामांकित शाळा करण्यासाठी त्यांच्या माध्यमातूनच या शाळेच्या अध्यक्षपदी सन्माननीय श्रीकृष्ण बाबासाहेब बडे अध्यक्ष म्हणून व उपाध्यक्ष म्हणून राजू सय्यद यांची निवड झालेली आहे. कारण बीड जिल्ह्यातील आणि धारूर तालुक्यातील अत्यंत शांत गाव म्हणून महादेवांना बडे यांच्याकडे पाहिले ते आणि त्यांचे सुपुत्र सन्माननीय दौलतजी बडे यांच्या माध्यमातून या गावचा विकास होत आहे. साहेब, आपण अध्यक्ष उपाध्यक्ष आपली निवड झालेली असल्यामुळे या गावातील तरुण वर्ग, वयोवृद्ध आणि शिक्षणप्रेमी आणि या बहादर मायबाप जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे असल्यामुळे आपल्याला बिनविरोध बहुचर्चित असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे कासारी बोडका या गावचे अध्यक्षपदी आणि उपाध्यक्षपदी निवड केलेले असल्यामुळे आपण सर्वप्रथम गावचे आभार व्यक्त करता. कारण बाहेरगावी किती मोठे सत्कार केले परंतु याचा किती सत्कार या गावाने केलेला असल्यामुळे लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून आणि कासारी बोडका येथील मायबाप जनतेच्या माध्यमातून आपला हृदय सत्कार होत असून दिले आपल्या माध्यमातून आणि गावाच्या पाठबळावर, तरुण वर्गाच्या जोरावर आणि लोकनेत्या पंकजाताईचे मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या गावचे युवकांचे हृदय सम्राट आणि विकास मुख म्हणून आदर्श म्हणून भविष्यात पुरस्कार भेटणारे दौलत बडे यांच्या माध्यमातूनच आपल्याला अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड केलेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देतात?
जिल्हा परिषद शाळेला गावकरी.
सदरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी बोडका येथील शाळेचे अध्यक्ष श्रीकृष्ण बडे व उपाध्यक्षपदी निवड झाले राजस्थान येथील बहादर जनतेच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून आमचे जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवड केलेले आहे, नक्की शिक्षण क्षेत्राला शोभेल अशा आदर्श शाळा करून दाखवू व गुणवत्ता वाढवण्यासाठी एक आदर्श मनुष्याने शिक्षण क्षेत्रातील शोभेल असे आणि शोभिवंत मानांकन परत रेसमध्ये अनुसरे बीड जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील आदर्श शाळा करून दाखव अशी माहिती लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून सन्माननीय अध्यक्ष श्री कृष्णाजी बडे आणि उपाध्यक्ष सय्यद राजू सय्यद लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.